धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनेल, Vicharmanthan news.
आज सकाळी शहापूरमधील आसनगाव येथे एका रिक्षाचालकाला मारहाण करण्यात आली. पटेल किराणा दुकानातल्या काही कर्मचाऱ्यांनी एका किरकोळ कारणावरून या मराठी रिक्षाचालकास मारहाण केली, ज्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या घटनेमुळे संतापलेल्या मनसे पदाधिकाऱ्यांनी शहापूर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक श्री ढगे यांना एक निवेदन दिले. या निवेदनात मनसेने मारहाणीचा निषेध केला असून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यासोबतच शहापूर शहरातील सर्व दुकानांमध्ये काम करणाऱ्या परप्रांतीय कामगारांची माहिती तातडीने पोलीस ठाण्यात सादर करावी, अशी मागणीही करण्यात आली आहे. यावेळी ठाणे जिल्हा सचिव राकेशजी वारघडे, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष विक्रांतजी मांजे, कौस्तुभजी लिमये, हरिचंद्र खंडवी, शशी पुरभे, शहर अध्यक्ष विनोद पाठारी, उपशहर अध्यक्ष किशोर गरुडकर आणि उपशहर अध्यक्ष सोमनाथ शिंदे असे अनेक मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते.
थ्री.
आज अ, शहापूर शहरात एका परप्रांतीय कामगारांनी इथल्या स्थानिक मराठी माणसावर हात उचलला आणि त्याला गंभीर अशी दुखापत झाली. या घटनेचा महाराष्ट्र नवनिर्माण शहापूर तालुक्याच्या वतीने तीव्र निषेध करतो आणि या घटनेच्या संदर्भात महाराष्ट्राचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहापूर शहराध्यक्ष विनोद पठारी यांच्या अ, पत्राद्वारे या परप्रांतीय कामगारांची नोंदणी करण्याचं आवाहन पक्षातर्फे करण्यात आहे आणि जे काही कामगारांनी या स्थानिक माणसाला, मराठी माणसाला मारलंय, त्याच्यावर तर कठोर अशी कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे करण्यात आली.